मित्रांनो नमस्कार. याच्यामध्ये आपण तांत्रिक सेवा परीक्षा जी संयुक्त परीक्षा पूर्व परीक्षा झाली होती त्याची प्रश्नपत्रिका बघतोय. याच्यामध्ये 15 मार्कालाच फक्त इंग्रजी असतं. या 15 मार्काचे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये इथे काय काय आहे ते आपण बघणार आहोत. प्रश्नपत्रिका तशी खूप सोपी आहे. याच्यामध्ये त्यांनी काय केलं आहे फक्त इथेच सांगतो तुम्हाला. ग्रामर आहे ते 5 मार्काला दिलेलं आहे, वोकॅबलरी 5 मार्काला दिलेली आहे आणि पॅसेज पण 5 मार्काला दिला आहे. बाकी प्रश्नपत्रिका अवघड नाही, कशी ते आपल्याला समजेलच, आपण बघूया आत्ता लगेच. ओके, पहिलाच वोकॅबलरीवरचा प्रश्न आहे बघा. Choose the correct option to fill in the blank. काय दिलंय? They decided to dash and try to be friends again. म्हणजे त्यांनी असं ठरवलं, काय ते आपल्याला बघायचं आहे, खाली दिलं ते, आणि परत मित्र व्हायचं. मग बेरी the hatchet, अर्थातच हेच बरोबर आहे. हॅचेट म्हणजे कुऱ्हाड तुम्हाला माहिती आहे, म्हणजे ती कुऱ्हाड आता बाजूला ठेवा, म्हणजे तुमच्या दोघांमधली भांडणं मिटवा असं त्याचा अर्थ आहे. त्यामुळे हे बरोबर आहे. बाकी bury the gun, bury the sword आणि बेरी the clarion call असे काही कुठले होत नाही. क्लेरियन कॉल म्हणजे काय असतं माहिती आहे का, की एक असे खूप अशी जबरदस्त मागणी वगैरे जी असते त्यावेळेला त्याला क्लेरियन कॉल असं म्हटलं जातं. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आर्मीमध्ये विशेषतः भरती करण्यासाठी ज्या वेळेला एखादा आव्हान करतो किंवा नाही आर्मीत भरती व्हा, भरती व्हा, भरती व्हा, त्याला मोस्टली करून क्लेरियन कॉल ही फ्रेज वापरली जात असते. ओके, अर्थात इथे त्याचा काही संबंध नाही. इथे आपल्याला बेरी the hatchet एवढंच फक्त पाहिजे, लक्षात घ्या. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. Choose the most appropriate option from the following पाहिजे ते to complete the sentence. Okay, दिलेलं आहे बघा. She dash between cheerfulness and deep despair. Despair म्हणजे निराशा, म्हणजे ती कधी खूप अशी काय खोल निराशेमध्ये असते आणि कधी एकदम उत्साही असते, आणि ह्याच्यामधून तिनं सतत एकदा तिकडे एकदा इकडे असं सतत अदलाबदल तिची होत असते. अशी जी अदलाबदल होणे याच्यासाठी इथे मुद्दामून आपल्याला काही शब्द दिले. सोपा एकदम, एवढंच फक्त लक्षात ठेवा की ज्या तिकडे सब्जेक्ट आहे त्या तिकडे वर्ब पाहिजे, आणि हे तर तुम्हाला वर्ब नाही येत हे तर सहज समजतं. या दोघांमध्ये आता उरलं, तुम्हाला माहिती आहे तुम्ही पॅन्ट वगैरे ना अल्टर करत असता, ते अल्टर करणं, रिपेअर करणं ते हे आहे, कळलं, दुरुस्त करणं, त्यात अजून बदल घडवून आणणं आणि सुधारणं, ते अल्टर्स आहे. त्यामुळे हेही चालणार नाही. अर्थात पाहिजे अल्टरनेट्स, म्हणजे एकदा तिकडे एकदा इकडे, एकदा तिकडे एकदा इकडे. त्यामुळे हा शब्द सगळ्यात योग्य आहे क्रियापद. ओके, नेक्स्ट बघा. He worked hard that he might pass the examination. म्हणजे त्यांनी खूप कष्ट केले, म्हणजे अभ्यास केला की जेणेकरून तो ही एक्झामिनेशन पास होईल. हे दॅट म्हणजे सो that असतं, कळलं का? आणि याचा अर्थ जेणेकरून असतं, पर्पज दाखवण्यासाठी हा क्लॉज वापरत असतो. ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ पर्पज हा आहे. ओके, आणि ह्याचं काय करायचं आहे? Choose the correct simple sentence form of the above sentence. याचा सिम्पल सेंटेन्स बघायचा आहे, म्हणजेच काय, ज्या वाक्यामध्ये एक सब्जेक्ट आणि एक वर्ब आहे.
बघा, He work hard and pass म्हणजे हे अर्थात कंपाऊंड सेंटेन्स चालणार नाही. He work hard to pass the examination एकदम बरोबर आहे. हा सब्जेक्ट, हा वर्ब आहे, बाकी हे इन्फिनिटिव्ह आहे आणि इन्फिनिटिव्ह हे वर्ब पकडत नाही, ते नाऊन असतं. ओके, त्यामुळे हेच वाक्य बरोबर आहे. बाकी इकडे तुम्हाला बघेल हे सो that आणि हे दॅट हे एकच आहे, त्यामुळे हे अर्थातच परत ॲडवर्ब क्लॉज ऑफ पर्पज आहे, त्यामुळे अर्थातच हे कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहे. आणि हे तर कॉम्प्लेक्स आहे, सांगायला तुम्हाला गरज नाही, कारण काही इफचे सगळे conditional clause adverb clause of condition असतात. If you work hard you may pass the examination अर्थात चालणार नाही. उत्तर सोपं आपल्याला मिळालं, पर्याय 2. ओके, प्रश्न बघा, Fill in the blank in the following sentences. म्हणजे इथे आपल्याला इकडे आता दिलेलं आहे जे काय आहे ते बघायचं आहे. The book just dash in my hands, म्हणजे माझ्या हातामध्ये पुस्तक काय आहे, नुकतंच काय झालं ते बघायचं आहे. माय होल लाईफ हॅड म्हणजे माझं सगळं जे आयुष्य होतं, had dash at the seams. Seams म्हणजे शिवण, म्हणजे जिथे जॉईंट होते, म्हणजे प्रत्येक जॉईंटला म्हणजे ज्या ज्या लोकांना मी भेटलो वगैरे असेल त्या ठिकाणी वगैरे वगैरे काय होतं ते बघायचं आहे. आता बघूया आपण काय दिले बघा. सगळ्यात पहिल्यांदा दिलं केम राऊंड आणि कम राऊंड, म्हणजे एकच दोन्ही ठिकाणी दिलेलं आहे. कम राऊंड याचा अर्थ आहे पुन्हा मूळ पदावरती येणे किंवा दिशा बदलणं वगैरे असतात ना त्यावेळेस सुद्धा, म्हणजे कम राऊंड किंवा आहे त्या मूळ पदावरती येणं, म्हणजे परिस्थिती मूळ पदावरती येणं. त्यामुळे इथे the book just come round म्हणजे पुन्हा मूळ पदावरती आलं असं काही होणार नाहीये. त्यामुळे ए पर्याय हा म्हणजे एक नंबरचा तर अजिबात चालणार नाही. आता इकडे बघा दुसरा जो आहे the book just came apart in my hands, म्हणजे फाटलेलं माझ्या हातामध्ये आलं. अपार्ट म्हणजे माहिती आहे तुम्हाला, हा पार्ट आहे आणि अपार्ट कळतंय, त्यामुळे इथे फाटलेलं म्हणजे हा बाजूला झाला, हा बाजूला झाला, म्हणजे the book just आणि इकडे आलं पाहिजे केम अपार्ट, त्यामुळे इकडे हे एकदम बरोबर आहे, came apart in my hands. आणि जे दुसरं आहे काय, my whole life had come, म्हणजे ते पण असंच फाटलेलं आलंय, प्रत्येक शिवणीला ते फाटलेलं होतं. म्हणजे मी ज्या ज्या ठिकाणी गेलो, ज्या ज्या लोकांना भेटलो, ज्यांच्या ज्यांशी माझा संबंध आला त्या ठिकाणी आमचं वितुष्ट निर्माण झालं, अशा अर्थानं ते आहे. त्यामुळे इकडे पण कम अपार्ट, कारण का हॅडच्या नंतर क्रियापदाचं तिसरं रूप पाहिजे, त्यामुळे इकडे कम अपार्ट हे पण एकदम बरोबर आहे. त्यामुळे उत्तर 2च येणार आहे. बाकी केम इन टू म्हणजे आतमध्ये येणं आहे, त्यामुळे the book just came into आणि परत इन my hands असं चालणार नाहीये, त्यामुळे सोपं आहे. आणि केम बाय म्हणजे आत्ताच आपण बघितलं बघा, ह्याच्या अगोदरची जी प्रश्नपत्रिका होती त्याच्यामध्ये आपण बघितलंय कम बाय म्हणजे काय, तर जाता जाता एखाद्या घरी किंवा एखाद्या ठिकाणी अशी भेट देणं आणि पुढे निघून जाणं, त्याला कम बाय म्हणतात, ते त्यामुळे चालणार नाही. केम राऊंड आणि केम अराउंड असं नाहीये कुठलं, हे एवढं फक्त बरोबर आहे, पर्याय 2. ओके, Identify the underlined clause in the following sentence. Clause कुठला आहे तो ओळखायचा आहे. Hamish asked me, ज्या अर्थी बघा इथे हा सब्जेक्ट आहे, हा वर्ब आहे आणि हा कुठला ऑब्जेक्ट आहे? इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे. त्यामुळे हा जो आहे तो डायरेक्ट ऑब्जेक्ट आहे. बघा, मी तुम्हाला अनेकदा सांगितलेलं आहे की नाऊन क्लॉज ओळखायचा असेल तर कुठलाही हा जो क्लॉज दिला असतो त्याच्या ठिकाणी इट फक्त टाकून बघायचं. इट टाका नाही तर दिस टाका, यापैकी दोनपैकी एखाद्याने सुद्धा जर तुम्हाला दिसत असेल की हे वाक्य बरोबर, तर समजायचं की ह्यांच्या ठिकाणी असलेला क्लॉज हा नाऊन क्लॉजच असतो. त्यामुळे हा नाऊन क्लॉजच आहे. आता बघा, Hamish asked me this, म्हणजे हमीशने मला हे विचारलं, हे विचारलं, हे म्हणजे काय? हे कळलं की how I grow my carrots, की मी माझे जे गाजर आहेत ते कसे उगवू, कळतंय? त्यामुळे अर्थातच हा नाऊन क्लॉजच आहे. ओके, आणि लक्षात ठेवा, सगळी इनडायरेक्ट स्पीच मधली वाक्य, सगळी इनडायरेक्ट स्पीचची वाक्य ही नेहमी नाऊन क्लॉज ऑब्जेक्ट ऑफ वर्बच असतात. क्लिअर? चला नेक्स्ट बघूया. Nobody is happy with him, कोणी त्याच्याबरोबर आनंदी नाहीये, because he is a black sheep in the society, म्हणजे नको असेल, अनवॉन्टेड माणूस येतो. कळलं का? मग इथे काय दिलंय बघा, identify the correct meaning of the underlined word. म्हणजे काय? A man with black complexion, तो काळा आहे म्हणून आहे का? तर अर्थातच हे चालणार नाहीये. दुसरं दिलंय व्हेरी पुअर मॅन, अजिबात नाही. A man of bad character and that is why we don't want him or he is not wanted by others, असं आहे. त्यामुळे हेच उत्तर बरोबर आहे. A man of no importance, तो महत्वाचा नाही असा अर्थ अजिबात नाहीये. ओके, बघा पुढचं, चूज the correct sentences, म्हणजे याच्यामध्ये करेक्ट कुठले ते बघायचे. खूप सोपा प्रश्न दिलेले आहेत. You must not driving fast, चुकीचं आहे, म्हणून ए ज्याच्या ज्याच्यामध्ये आहे ते निघून गेले. You need not drive fast, एकदम बरोबर आहे, कारण का नीड नॉटच्या नंतर एक तर टू नसतं आणि नुसतं क्रियापद पाहिजे, त्यामुळे बी असलेलं वाक्य बरोबर आहे, त्यामुळे बी इथे पण आहे आणि इथे पण आहे. ओके, चला. Don't you have to go to the office at 9 every day, अर्थात हे पण एकदम बरोबर आहे, त्यामुळे बी आणि सी असलेलं बरोबर, नुसतं बी चालणार नाही. ओके, क्लिअर? चला नेक्स्ट बघूया. मॅच the pairs, जोड्या लावासाठी दिलेलं आहे. आता बघूया इकडे, सगळ्यात पहिल्यांदा आपण ह्याचे अर्थ समजून घ्या, म्हणजे आपल्याला ह्याच्याबरोबर ते व्यवस्थित हे करता येईल. मेडन, मेडनचा अर्थ पहिलाच, म्हणजे कुठलाही पहिला जो केलेला जो भाग असतो त्याला म्हणतात मेडन. कळतंय? म्हणजे गांधीजींनी त्यांचं पहिलं भाषण केलं, त्यातलं जे पहिलं भाषण आहे त्याला म्हणायचं मेडन, वगैरे वगैरे वगैरे. ओके, चला तर ते झालं. हायब्रो म्हणजे जो स्वतःला अतिशय श्रेष्ठ समजतो किंवा आपण खूप श्रेष्ठ असल्याचं ढोंग करतो, हाय ब्रो, म्हणजे त्याच्याकडे बघितल्यानंतर आपण ना म्हणजे तो असं काही बोलायला लागला की आपले ब्रो, कळलं का? हे सुद्धा असे हाय होतात.
काय बोलतोय आहे काय आणि बोलतोय काय. परत हे सगळं ह्याच्यावरनं मी का समजावून देतोय माहितीये का, जेणेकरून तुम्हाला शब्द कसे लक्षात ठेवायचे या आयडिया याव्यात म्हणून. ओके, बाकी तिसरा शब्द आहे डेब्यू. ज्या वेळेला कुठलीही व्यक्ती ज्या वेळेला एखाद्या मोठ्या कार्यक्रमामध्ये, मग ती मूवी असू दे नाहीतर खेळ असू दे, सगळ्यात पहिल्यांदा ज्या वेळेला ती परफॉर्म करते त्यावेळी त्याला डेब्यू असं म्हणतात. याचा उच्चार डेब्यू आहे, डिबट अजिबात नाही, कळतंय. नंतर चौथा जो आहे तो आहे डर्ज. डर्ज म्हणजे दफन करत असताना ज्या वेळेला एखादं गीत म्हटलं जात असतं किंवा जे गीत असतं तिथे लावलेलं त्यावेळी त्याला डर्ज असं म्हणतात. ओके, आणि बाकी इगोटिस्ट आणि इगोइस्ट ऑलमोस्ट समानार्थी जरी असले तरी इगोइस्ट असतो ना, हा काय असतो माहिती आहे, नुसताच अहंकारी असतो. आणि इगोटिस्ट जो असतो ना तो आत्मकेंद्रित असतो, म्हणजे सगळ्या गोष्टी माझ्याशिवाय बाकी दुसऱ्या कोणालाच नसला पाहिजे अशा प्रकारचा असतो, कळलं का. त्यामुळे तो सेल्फ सेंटर्ड जास्त असतो इगोइस्टपेक्षा. म्हणजे इगोइस्टच्या अजून वरची बी भूमिका आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना एक नुसता गर्विष्ठ आणि एक अहंमन्य आहे, तो जो फरक आहे ना तो ह्याच्यामध्ये आहे. चला पहिलं बघूया आपण फर्स्ट अपिअरन्स इन पब्लिक, पब्लिकमध्ये असलेला फर्स्ट अपिअरन्स. मग आता ह्याच्यामधलं बघा तुम्हाला कुठलं वाटणार आहे, म्हणजे ए साठी आता आपल्याला इथलं कुठलं आहे ते बघायला पाहिजे. तर अर्थातच आता तुम्हाला सांगितलं बघा की सार्वजनिक कार्यक्रमामध्ये किंवा कुठल्याही कार्यक्रमामध्ये ज्यावेळी तो एखादा पहिला जो परफॉर्मन्स देतो, पहिल्यांदाच तो लोकांच्या समोर जातो, त्यावेळी त्याला म्हणतात. म्हणजे जसं तुम्ही बघितलं असेल की आत्ता मध्यंतरी एक महेश मांजरेकरचा मूवी येऊन गेला, वेडात मराठे वीर दौडले सातवरती काहीतरी प्रतापराव गुर्जरवरती, त्याच्यामध्ये त्याच्या मुलांनी पहिल्यांदाच मूवीमध्ये काम केलं. So it was his debut film, कळलं का, असा त्याचा अर्थ येतो. त्यामुळे इथे अर्थात एला ना डेब्यू येणार आहे, त्यामुळे इकडे हे होणार आहे. मग एला 3 कुठे कुठे दिसतंय बघा, एला 3 या दोन ठिकाणी दिसतंय, म्हणजे हे दोन पर्याय जात आहे. A mournful song for the dead, मरणाऱ्यांसाठी असलेलं दुःखद गाणं. आत्ताच आपण बघितलं डर्ज म्हणजे बी साठी येणार आहे 4. बघा बी साठी 4 दोन्हीकडे दिलेलं आहे, कळतंय. ओके, पुढचं बघूया one who exhibits about his superiority. आत्ताच आपण बघितलं की त्यासाठी हायब्रो पाहिजे, म्हणजे सी साठी 2 येणार आहे, सी साठी 2 फक्त याच्यात दिसतंय, याच्यात 5 नंबर दिलाय, अर्थातच हा पर्याय निघून जाणार, पर्याय 2 हे उत्तर आहे. First venture of a person म्हणजे कुठलंही पहिलं गोष्ट ज्यावेळी एखादी काही कोण करत असतो त्यावेळी त्याला म्हणतात मेडन, कळतंय. इथे आलंय बघा तुम्हाला डी साठी 1 नंबर. ओके, अशा प्रकारे जोड्या लावायत, खूप सोप्या आहेत, म्हणजे 1-2 माहीत असल्या तरी सुद्धा उत्तर सहज मिळून जात आहे. नेक्स्ट बघा, choose the incorrect passive options. चुकीचं पॅसिव्ह कुठलं आहे of the following sentence. Okay, चला बघूया. He urged the council to reduce the rates, म्हणजे त्यांनी विनवणी केली त्या सभेला की बाबा किमती आहेत ना त्या कमी करा. ओके, चला, म्हणजे इथे ना बघा तुम्हाला दिसेल की इकडे हा जो इन्फिनिटिव्ह व्हर्ब आहे याचा हा ऑब्जेक्ट आहे आणि या इन्फिनिटिव्हचा हा सब्जेक्ट आहे. म्हणजे बाय सब्जेक्ट करून नंतर जाऊ शकतो, आहे का नाही माहिती आपण बघूया, पण हा सब्जेक्ट आहे त्याचा. ओके, आणि इथे जर बघितलं तर हा सब्जेक्ट आहे, हा वर्ब आहे आणि हा ऑब्जेक्ट म्हणून आहे, पण कुठला ह्याचा ऑब्जेक्ट आहे, या क्रियापदाचा. ओके, चला तर बघूया. The council was urged to reduce the rates, एकदम बरोबर आहे, कारण का हा ऑब्जेक्ट पहिल्यांदा घेतलाय त्यामुळे वॉज अर्ज चालणार आहे, त्यामुळे हा पॅसिव्ह बरोबर आहे. The council were urged to reduce the rates हे पण चालणार आहे, कारण का काउन्सिल आहे हे एकवचनी पण आहे आणि अनेकवचनी पण आहे, कारण का काही कलेक्टिव्ह नाउन्स असतात बघा की एकवचनी अनेकवचनी दोन्ही प्रकारे चालतात, त्यामुळे इकडे वॉज पण चालणार आहे आणि वर पण चालणार आहे. कारण का इथे असं स्पष्टच होत नाही की त्यांनी ज्या वेळेला काउन्सिलला केलं त्यावेळेला एका व्यक्तीला केलंय, त्या सगळ्यांना केलंय आणि सगळ्यांनी मान्य केलं नाही केलं काय, त्यामुळे याच्यामध्ये दोन्ही चालू शकतं. Okay, he urged that the rates should be reduced, अर्थात हे पण बरोबर आहे, कारण का इथे हे पॅसिव्ह दिसतंय, याच्याऐवजी हे वाक्य असं दिलं असतं तरी चाललं असतं, he urged that the rates, आणि नुसतंच म्हणजे हे न देता जर दिलं असतं त्यांनी रेट्स टू बी रिड्यूस तरी पण चाललं असतं. ओके, कारण का इन्फिनिटिव्ह मध्ये आपण अशा प्रकारे पॅसिव्ह शिकलेलो आहे. आणि he urged the rates to reduce हे चुकलंय, म्हणजे इथे मी जे आता मगाशी म्हटलं की इथे बी असलं असतं तरच चाललं असतं. म्हणजे अर्थात ही तीन जे पहिली वाक्य आहेत ए बी सी हे बरोबर आहे, ते ए बी सी आपल्याला इनकरेक्ट, ओके आपल्याला इनकरेक्ट वाक्य करायचं आहे, त्यामुळे अर्थातच ही दोन तिन्ही वाक्य पॅसिव्हची आहेत, हे वाक्य हे मात्र पॅसिव्हचं नाहीये, त्यामुळे पर्याय डी कुठे आहे, इथे आहे, म्हणजे फक्त 4 नंबरचं उत्तर हे आपलं उत्तर आहे, कारण का इनकरेक्ट पॅसिव्ह व्हॉइस आपल्याला द्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ही पण आपण जी प्रश्नपत्रिका आहे 15 मार्काची ती पण बघितली, बाकी पुढचे 5 प्रश्न आहेत त्या पॅसेजचे आहेत. ओके.